घरात सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता जर कुठला असेल तर तो म्हणजे साऊथ इंडियन. आणि आठ दहा दिवसातनं एकदा तरी साऊथ इंडियन नाश्ता आपल्या घरी हा बनत असतो. तर आज मी तुमच्यासोबत सांबारची recipe शेअर करणार आहे. सांबार हे चवीला परफेक्टच पाहिजे, नाहीतर मग अगदी साधं फोडणीचं वरण खाल्ल्यासारखं लागतं. सांबारला परफेक्ट साऊथ इंडियन चव यावी म्हणून इथे मी एक सिक्रेट मसाला वापरलेला आहे, जो अगदी इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ज्यामुळे तुमच्या सांबारची चव ना अगदी restaurant स्टाईल होईल. तर चला लगेच आपण recipe ला सुरुवात करूया. तर सांबार बनवण्यासाठी इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम तेल गरम करून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी. यामध्ये साधारण पाव चमचा एवढे आपल्याला मेथी दाणे घालायचे आहेत. इथे मी घालते दोन लाल सुक्या मिरच्या, पाव चमचा हिंग आणि बारीक चिरलेला लसूण. साधारण एक सात आठ पाकळ्या मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे आपण फोडणी जी आहे ती छान परतून घेऊया. कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. एक मीडियम साईजचा कांदा मी इथे स्लाइस करून घेतला आहे, तो देखील आपण यामध्ये घालून छान परतून घेऊया. अशा पद्धतीचं जर तुम्ही सांबार बनवलं ना तर अगदी सेम उडपी रेस्टॉरंटमध्ये जे सांबार idli sambar मिळतं ना त्याच पद्धतीचं होतं. आणि हे सांबार ना भातासोबत देखील खूप छान लागतं. भाताबरोबर रोजच फोडणीचं वरण कशाला खायचं ना, कधीतरी असं सांबार भात देखील खाऊन बघा, खूप छान टेस्ट लागते. कांदा छान आपल्याला ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण घालूया पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि यामध्ये सांबार मसाला जो मी घरीच बनवलेला आहे तो घालणार आहे. तर तुम्हाला ह्याची जर recipe हवी असेल तर चॅनलवर अवेलेबल आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर साधारण दोन चमचे मी सांबार मसाला घातला आहे आणि सिक्रेट मसाला जो मी म्हटला तो म्हणजे रस्सम मसाला, तर तो इथे मी साधारण एक चमचा एवढा घातलेला आहे. रस्सम मसाला किंवा रस्सम पावडर जर तुमच्याकडे असेल ना तर तो एक चमचा नक्की घाला, याने ना सांबारला खूप छान टेस्ट येते. तर मसाले आपण एक साधारण अर्धा मिनिट परतून घेतले आहेत. यामध्ये आता घालूया अर्धा चिरलेला टोमॅटो. तर टोमॅटो इथे मी खूप जास्त घालत नाही आहे, अर्धाच घातलेला आहे. टोमॅटो देखील एक थोडासा आपण परतून घेऊया आणि आता लगेचच आपण यामध्ये पाणी ॲड करूया. तर साधारण तुम्हाला किती बनवायचं त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे मी साधारण दोन ग्लास म्हणजे साधारण अर्धा लिटर एवढं पाणी घातलेलं आहे. मिक्स भाज्या इथे मी सगळ्या घातलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा, लाल भोपळा आणि गाजर या तीन प्रकारच्या भाज्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या कुठल्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यामध्ये नक्कीच घालू शकता. चवीनुसार आपण घालूया मीठ. mimmys kitchen marathi चा हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. म्हणजे अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी recipes तुम्हाला पाहायला मिळतील. आता इथे आपण या भाज्या छान शिजवून घेऊया.
भाज्या शिजत आहेत तोपर्यंत इडल्या इथे मी वाफवून घेते. idli वाफवल्यानंतर ना जेव्हा आपण काढतो तर बऱ्याच वेळा इडलीचा काही भाग idli पात्राला हा चिटकून राहतो, तर तसं होऊ नये म्हणून एक साधी सोपी जी आपण सगळे करू शकतो अशी टिप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. तर इथे भाज्या आपल्या छान शिजल्या गेल्यात. यामध्ये मी घालतीये शिजवलेली तुरीची डाळ. तर यामध्ये मी अगदी थोडीशी मुगाची डाळ देखील घातलेली आहे छान एकसंध होण्यासाठी, तर ती आपण घालून घेऊया आणि छान आपण एकजीव करून घेऊया. तर आता या भाज्या, मसाले आणि डाळ हे सगळं आपण छान एकत्र शिजवून घेऊया. थोडंसं आपण यामध्ये पाणी ॲड करूया. आता इथे मी सुरुवातीलाच ना लिंबा एवढी चिंच स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, तर त्याचा आपण पल्प काढून घेऊया. साऊथ इंडियन पदार्थांमध्ये ना चिंचेचा वापर हा मुबलक असतो. चिंचेचा पल्प आपल्याला व्यवस्थित घ्यायचा आहे, नाहीतर मग जो साऊथ इंडियन सांबारची जी टेस्ट असते ना तशी येणार नाही. तर आता हा चिंचेचा पल्प जो आहे तो शिजलेल्या सांबारमध्ये आपल्याला घालायचा आहे. लक्षात घ्या, सुरुवातीला घालायचं नाही, नाहीतर भाज्या ज्या आहेत त्या शिजल्या जात नाहीत. तर सगळ्यात शेवटी आपल्याला चिंचेचा पल्प यामध्ये घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मस्त साऊथ इंडियन स्टाईलचं आपलं sambar तयार झालेलं आहे. idli पण पहा मस्त पांढरी शुभ्र झालेली आहे आणि अगदी इझिली निघून येते. एकदम स्पॉन्जी अशा ह्या इडल्या, जाळीदार इडल्या तयार होतात. तर ह्याची recipe देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ऑलरेडी चॅनलवर आहे. तर तुमच्या घरी साऊथ इंडियन नाश्त्यामधला कुठला प्रकार सर्वात जास्त आवडतो मला कमेंट करून नक्की कळवा. लहानपणी ना नाश्ता करायला कुठेही रेस्टॉरंटमध्ये गेलो ना की माझा ठरलेला पदार्थ असायचा तो म्हणजे उत्तप्पा. आणि मग नंतर नंतर सगळ्यांना घरातल्यांना एवढी सवय झाली ना की ते कोणी मला विचारायचेच नाही की तुला काय खायचं आहे. सरळ माझ्यासाठी मला न विचारता उत्तप्प्याची ऑर्डर दिली जायची आणि मी देखील खूप आवडीने खायचे. तर आई देखील दर आठ ते पंधरा दिवसांनी उत्तप्पा घरी बनवायची, मला आवडतो म्हणून. तर असा तुमचा कुठला आवडीचा पदार्थ आहे किंवा तुमची काही आठवण आहे लहानपणीची, मला नक्की कमेंट करून कळवा. तर घरामध्ये एकदम मस्त घमघमाट सुटलाय सांबारचा आणि छान चुरचुरीत फोडणीची साऊथ इंडियन स्टाईलची नारळाची चटणी देखील तयार आहे. ही देखील recipe मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चटणीची देखील recipe चॅनलवर आहे, तुम्हाला हवी तर तुम्ही तिथून पाहू शकता. चला, मस्त गरमागरम साऊथ इंडियन नाश्ता आपला तयार झालेला आहे, लगेच सर्व करते. तुम्हाला जर मिम्मीज किचन मराठीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, रेसिपीज आवडत असतील तर recipe ला लाईक, व्हिडिओला शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान हेल्दी टेस्टी recipe सह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.